Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चक्क ढोबळी मिरचीमध्ये रवा टाकून अतिशय नवीन आणि वेगळी रेसिपी करणार आहोत. ही रेसिपी अगदी युनिक आहे, यापूर्वी तुम्ही कधीच केली नसेल, पाहिली नसेल, पण जर एकदा केली ना तर नक्कीच या रेसिपीच्या प्रेमात पडाल. कारण की खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते आणि बनवायला अगदी झटपट बनते आणि तितकीच जास्त पौष्टिकसुद्धा आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, इथे आपल्याला त्यासाठी दोन ढोबळी मिरची लागणार आहे आणि एक वाटी मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर त्याच्याऐवजी जाड रवा वापरला ना तरीसुद्धा चालणार आहे. घरामध्ये जो कोणता रवा असेल तो तुम्ही वापरला तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा, इथे मी अगदी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर या रेसिपीसाठी आवर्जून घाला, कारण की कोथिंबीरमुळे या रेसिपीला अजून जास्त चव येणार आहे. आता हा पदार्थ मी एक ते दोन व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार इथे मी सगळ्या साहित्याचं प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी करत असाल तर साहित्याचं प्रमाण थोडंफार यामध्ये वाढवू शकता. रेसिपी खूप जास्त युनिक आहे, वेगळी आहे, यापूर्वी कधीच केली नसेल, पाहिली नसेल, कारण की ही रेसिपी मी सुद्धा पहिल्यांदा केली आहे आणि घरातल्यांनासुद्धा अगदी आवडलेली आहे खूप जास्त. करतानाच ही रेसिपी जास्त प्रमाणात करा, कारण की तुम्हालासुद्धा शिल्लक राहणार नाही, इतकी जास्त चवीला अप्रतिम लागते. तर बघा, इथे एका वाटीमध्ये मी हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर लहान मुलं खाणार असतील तर तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी केलं तरीसुद्धा चालणार आहे. तर आता बघा, इथे मी एकच सिमला मिरची वापरणार आहे. सिमला मिरचीचा आपण वरचं देठ काढून घेतलेलं आहे आणि आतमधल्या ज्या बिया असतात ना त्यासुद्धा काढून घ्यायच्या आहेत. आणि व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने तुम्हाला ही सिमला मिरची कट करून घ्यायची आहे. तर बघा, जास्त जाड जाड फोडींमध्ये कट करायची नाही, अगदी बारीक अशा फोडीमध्ये कट करायची आहे. आपण इथे सिमला मिरचीची भाजी करत नाही किंवा मग रवा वापरला आहे म्हटल्यावर तुम्हाला वाटलंच असेल की आपण इथे डोसे वगैरे करतोय, उत्तप्पा करतोय, आप्पे करतोय किंवा मग पराठे, धपाटे किंवा मग इतर मेंदूवडे वगैरे करतोय. आपण यापैकी कोणताही इथे पदार्थ करत नाही किंवा मग तळणीचा देखील कोणता तळ तळण्याचा पदार्थ करत नाही. रेसिपी खूप वेगळी आहे, अगदी झटपट बनणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे बघा, सगळी सिमला मिरची इथे कट करून झालेली आहे. आता इथे सिमला मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता.
तर बघा, अगदी एकसारखी अशी बारीकच कट केलेली आहे. ज्यांना सिमला मिरची आवडत नाही ना ते सुद्धा ही रेसिपी अगदी आवडीने खातील आणि त्यांना कळणारसुद्धा नाही या रेसिपीमध्ये सिमला मिरची टाकलेली आहे ती. आता एका साईडला आपण ती सिमला मिरची आणि कोथिंबीर ठेवून देऊया आणि दुसऱ्या साईडला गॅसवरती एक कढई तापत ठेवूया. कढईमध्ये एक पळी इतपत तेल घालून घेऊया. अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून आपल्याला हा पदार्थ करायचा आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घेऊया आणि अगदी थोडासा मी कांदा घातलेला आहे, एक छोटा कांदा घातलेला आहे. तुम्हाला जर कांदा वगैरे आवडत नसेल तर तुम्ही स्किप केला तरी चालेल. कांदा घातल्यानंतर आपल्याला लगेच इथे सिमला मिरचीसुद्धा घालून घ्यायची आहे आणि सिमला मिरचीसुद्धा छान अशी फास्ट गॅसवरती आपल्याला परतून घ्यायची आहे. झाकण वगैरे इथे आपल्याला ठेवायचं नाही आहे, फक्त सतत हलवत फास्ट गॅसवरती इथे आपल्याला सिमला मिरची जी आहे ना ती परतून घ्यायची आहे. तर इथे बघा, एक ते दीड मिनटं मी सिमला मिरची आणि कांदा छान असा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट आपण घालून घेऊया. आता श्रावण चालू आहे, जर तुम्ही लसूण आणि कांदा खात नसाल तर ते दोन्ही स्किप केले तरीसुद्धा चालणार आहे. आता लसणाचा आणि मिरचीचा कच्चेपणा जास्तोपर्यंत आपण हे छान असं परतून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊन घेणार आहोत फोडणीलाच. आता हे सुद्धा छान असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये अर्धा चमचा इतपत हळद घालून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता यामध्ये मी एक उकडलेला बटाटा घातलेला आहे. आता जर बटाटा उकडायला तुमच्याकडे वेळ नसेल तर त्याऐवजी तुम्ही कच्चा बटाटा किसला ना तरीसुद्धा चालेल. फक्त एक चार ते पाच मिनटं बटाटा शिजून द्या. आता इथे मी पुन्हा तुम्हाला सांगते, आपण इथे बटाट्याची भाजी करत नाही आहे किंवा मग उत्तप्पा डोसा वगैरे सुद्धा करत नाही, कारण की अजून आपल्याला रव्याचा इथे वापर करायचा आहे. तर बघा, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि जी भाजी आहे ना ती छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता इथे मी बटाटा किसून घेतला होता किसणीने उकडलेला, तुम्ही हाताने मॅश करून घातला तरीसुद्धा चालेल. आता ही भाजी तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये भाजी काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये पुन्हा मी अर्धी पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान फुलली की अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. जिरेसुद्धा तेलावरती छान असं फुलून द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालूया.
आता हे सगळं छान असं परतून घेऊया आणि यामध्ये अर्ध ग्लास इतपत पाणी घालूया. जर तुम्ही इथे एक वाटी रवा वापरत असाल तर त्यासाठी अर्ध ग्लास पाणी घातलं तरीसुद्धा चालणार आहे, पण जर जाड्या रव्याचा वापर करत असाल तर पाण्याचं प्रमाण इथे तुम्ही वाढवू शकता. आता बघा, जसं जसं लागेल ना तसं तसं आपल्याला यामध्ये रवा घालायचा आहे. फक्त पाण्याला छान अशी उकळी आणून द्यायची आहे. पाण्याला उकळी आली त्यावेळेस मी यामध्ये मीठसुद्धा घातलं होतं. तर बघा, अगदी सहज असं हलवत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ना ती अगदी स्लो ठेवायची आहे आणि सतत मिक्स करून आपल्याला हे छान असं हलवून घ्यायचं आहे. बघा, आता इथे मी पूर्ण एक वाटी रवा घातला नव्हता, त्यातला एक दोन ते च तीन चमचे रवा शिल्लक राहिलेला आहे. तुम्ही जर सगळा रवा घालणार असाल ना तर पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरीसुद्धा चालेल. अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी याची तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम इथे कुठेही आपल्याला फास्ट करायची नाही आहे, नाहीतर मग जो रवा आहे ना तो खाली चिटकू शकतो. आता इथे आपण कसल्या वड्या वगैरे सुद्धा करत नाही किंवा मग कोणताही तळणीचा पदार्थ, वाफवणीचा पदार्थ किंवा मग तव्यावरती वगैरे कोणताही असा पदार्थ करत नाही. रेसिपी खूप वेगळी आहे, युनिक आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता बघा, झाकण ठेवून मी एक ते दोन मिनटासाठी फक्त याला वाफ दिलेली आहे, कारण की रवा शिजण्यासाठी खूपसा असा वेळ लागत नाही. आता इथे मी रवा भाजून वगैरे वापरला नव्हता, पण जर तुम्हाला भाजून रवा वापरायचा असेल ना तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर बघा, रवा अगदी आपला परफेक्ट असा शिजलेला आहे आणि अगदी परफेक्ट अशी त्याची कन्सिस्टन्सी सुद्धा झालेली आहे. जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा झा झालेला नाही आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोडासा रवा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. पूर्ण थंड करायचा नाही आहे, फक्त कोमटसर रवा थंड करायचा आहे, जेणेकरून हाताला भाजणार नाही. तर बघा, एक ते दोन मिनटासाठी इथे मी रवा असाच ठेवून दिलता आणि जो रवा आहे ना तो आपला थंडसुद्धा झालेला आहे, म्हणजेच कोमट झालेला आहे, जास्तसुद्धा थंड करून घ्यायचा नाही. तर आता बघा, इथे मी एक सँडविच मेकर घेतलेला आहे. आता इथे या रेसिपीसाठी मी सँडविच मेकरचा वापर केलेला आहे, पण जर तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी तुम्ही पॅनचा, तव्याचा वापर केलात ना तरीसुद्धा चालेल. पण तो कसा करायचा हे सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगते. त्या अगोदर आपल्याला याला बटर लावून घ्यायचं आहे. बघा, बटरच्या ऐवजी तुम्ही इथे तूप किंवा तेल वापरलं ना तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा, जे कोमट झाले र रव्याचं पीठ आहे ना ते आपल्याला यावरती थापून घ्यायचं आहे. तुम्ही जर तव्यावरती किंवा मग पॅनवरती करत असाल ना तर अगदी याच पद्धतीने अशा पद्धतीने थापून घ्या. हातानेच अगदी सहज थापलं जातं, जास्तसुद्धा वेळ लागत नाही. तर बघा, व्हिडिओत दाखवते ना त्या पद्धतीने थापून घ्या. हातालासुद्धा चिटकत नाही, पण जर हाताला चिटकतच असेल तर थोडासा तेलाचा किंवा मग तुपाचा, बटरचा तुम्ही हात लावू शकता, म्हणजे हाताला चिकटणार नाही.
आता बघा, जे रव्याचं आहे ना बॅटर ते आपण खालच्या साईडने पसरून घेतलेलं आहे आणि त्यावरती आपल्याला सिमला मिरची आणि बटाट्याचं जे आपण स्टफिंग केलं होतं ना ते भरून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओ दाखवते ना त्या पद्धतीने कडेपर्यंत आपल्याला हे स्टफिंग भरायचं आहे. नाश्त्यासाठी म्हणाल तर अगदी उत्तम पर्याय आहे. खूपदा कांदे पोहे किंवा मग रवा उपमा खाऊन सगळेच जणांना कंटाळा येतो, इडली डोसा खाऊनसुद्धा कंटाळा येतो. पण जर अशा पद्धतीचा वेगळा नाश्ता दिला ना तर घरातलेसुद्धा नक्कीच खुश होतात आणि पाहुणे रावळे आले त्यांच्यासाठीसुद्धा तुम्ही हा वेगळ्या पद्धतीचा नाश्ता नक्कीच बनवू शकता. मुलांच्या डब्यासाठीसुद्धा अगदी उत्तम पर्याय आहे, त्यामुळे एकदा नक्कीच करून पहा. आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, अगदी दोन्ही साईडने मी थोडं थोडं जे बॅटर आहे ना ते लावून घेतलेलं आहे आणि अगदी अशा पद्धतीने सँडविच मेकर आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला इथे चालू करायचा आहे आणि फास्ट गॅसवरती हे दोन्ही साईडने छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तुम्ही हे याची कचोरीसुद्धा करू शकता. ज्या पद्धतीने आपण जे स्टफिंग भरलं ना त्याच पद्धतीने स्टफिंग भरायचं आहे, त्याला गोल आकार द्यायचा आहे आणि ते तळूनसुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. खूप जास्त अप्रतिम लागतं आणि अजिबातच तेलकट वगैरे होत नाही किंवा मग तेल वगैरेसुद्धा पित नाही. तर बघा, एक ते दीड मिनटं मला हे भाजायला लागलेले आहे. मध्ये आधी अशा पद्धतीने चेकसुद्धा करायचं आहे. छान सोनेरी रंग आला ना की हे तुम्हाला गॅस बंद करायचा आहे आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघा, दोन्ही साईडने छान असं खरपूस इथे मी भाजून घेते. पूर्णपणे एक ते दोन मिनटं लागतात हे भाजायला. खूपदा मुलं ब्रेड किंवा मग पाव वगैरे वाप मागतात, तर त्याऐवजी तुम्ही अशा पद्धतीने नाश्ता त्यांना बनवून देऊ शकता. तर बघा, अगदी खरपूस असा रंग आलेला आहे. आता अशाच पद्धतीने दुसरंसुद्धा मी करून घेते. तर इथे पाहू शकता आपलं दुसरंसुद्धा सँडविच तयार झालेलं आहे. याचा रंगसुद्धा तुम्ही इथे पाहू शकता किती छान असा रंग आलेला आहे. दोन्ही साईडने छान असं खरपूस रंगावरती भाजून झालेलं आहे. आता हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा, अगदी आपले पौष्टिक असे हे सँडविच तयार झालेले आहे. थंड झाले ना तरीसुद्धा तितकेच जास्त अप्रतिम लागतात. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या किंवा मुलांच्या आवडीच्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता. खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागतात, कमीत कमी वेळेमध्ये तयार होतात. व्हिडिओ थोडा डिटेलमध्ये केलेला आहे त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, पण तसं बघायला गेलं तर व्हिडिओला किंवा मग रेसिपीला अगदी कमीत कमी वेळ लागतो. तर बघा, आतमध्ये सुद्धा स्टफिंग असं छान दिसत आहे. तुम्ही मुलांना ही रेसिपी टोमॅटो केचप किंवा मग कोणत्याही चटणीसोबत किंवा नुसतं खायला दिलं ना तरीसुद्धा छान लागले. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा.